आयुष्यात एक ठराविक उंची गाठेपर्यंत ना आपल्याला फार संघर्ष करावा लागतो आणि एकदा का आपण त्या उंचीपर्यंत पोहोचलो की आयुष्यातले बाकी प्रॉब्लेम्स ती उंची स्वतःच सोडवत असते. म्हणून जेव्हा पण संघर्षाची वेळ असते ना तेव्हा संघर्ष करत राहा. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल चॅनल. फक्त लढण्याची नव्हे, जिंकण्याची तयारी. आणि असंच आपण फक्त लढलो नाही तर जिंकून दाखवले आणि तीच गुड न्यूज आजच्या व्हिडिओमधून मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बहुप्रतीक्षित असा गट क क्लर्क परीक्षेचा निकाल दोन हजार तेवीस मुख्य परीक्षा जी झाली तिचा निकाल फायनली लागलेला आहे. कट ऑफ जो आहे तो लागलेला आहे आणि मी खूप जास्त वाट पाहत होते. ज्या पद्धतीने पी एस आय दोन हजार बावीस मुख्यच्या रिझल्टची मी वाट पाहत होते आणि त्याच्यानंतर मी एक व्हिडिओ पण अपलोड केला होता, कारण आपले बरेचसे वॉरियर्स पी एस आय मेन्सला होते. सेम ग्रुप सी मेन्सचा पण निकाल आलेला आहे आणि त्या स्टुडंट्सच्या रिझल्टची मी खूप आतुरतेने वाट पाहत होते, त्यामुळे हा व्हिडिओ घेऊन येणं अर्थातच बनतं. सो आजच्या व्हिडिओमध्ये हा जो काही आमचा प्रवास होता थर्टी डेज चॅलेंजचा, खरं तर तीसच दिवसांच्या प्रिपरेशनमध्ये स्टुडंटनी एवढे छान मार्क्स घेतलेले होते, त्यामुळे तो एक प्रवास तुमच्यासोबत शेअर करायचा होता. आणि ज्यांना पण कोणाला असं वाटतंय अजूनही, म्हणजे बरेच स्टुडंट आहेत जे सतत विचारत असतात की मॅम माझा अभ्यास नाही झाला, माझ्या अभ्यासामध्ये गॅप पडलाय, मग मी आत्तापासून अभ्यास केला तर माझं होईल का कंबाईनला, तर त्या मुलांसाठी पण बोलायचं. खरं तर ज्या स्टुडंट्सचा रिझल्ट नाही आला, जे खूप सगळ्या भूलथापांना बळी पडले, कट ऑफच्या बाबतीत ज्या चर्चा होत होत्या त्यांनी कट ऑफ ऐकून त्याच्यानुसार खूप सगळे कोर्सेस परचेस केले प्रॅक्टिससाठी, वेगवेगळे ॲप डाउनलोड केले आणि त्याच्यानंतर आता कट ऑफ ज्यावेळेला इतका हाय गेला त्यानंतर त्या स्टुडंट्सची जी अवस्था आहे डेफिनेटली मी त्याच्यावरती बोलणार आहे. आणि इथून पुढे काय करायचं याच्यावरती ना फक्त मोटिवेशन किंवा जे वास्तवाला सोडून ज्या आपण ढगातल्या गोष्टी म्हणतो असं न करता रियालिटी चेक देऊन तुम्ही ॲक्च्युली कसा निर्णय घेतला पाहिजे त्याच्यावरती मी नक्कीच बोलणार आहे. याच्यानंतरचा व्हिडिओ मी त्या बाबतीतच अपलोड करेन, बट आत्ता जे मी बोलणार आहे ते त्या स्टुडंट्सच्या बाबतीत आहे ज्या स्टुडंट्सचा रिझल्ट आलेला आहे आणि मी खूप खुश आहे. सो थर्टी डेज चॅलेंजची सुरुवात अशी झाली होती की आपल्याकडे जे नाईंटी डेजला किंवा हंड्रेड डेज चॅलेंजमध्ये जे स्टुडंट्स होते त्यांचा रिझल्ट आला, बट ज्यावेळेला हा रिझल्ट आला म्हणजे कट ऑफ इतका कमी लागलेला होता प्रीचा एकोणीसपर्यंत, त्यावेळेला झालं असं की बरेचसे स्टुडंट तलाठी भरती किंवा सरळ सेवेच्या एक्झामकडे वळलेले होते आणि सडनली ज्यावेळेला कट ऑफ आला त्याच्यानंतर आता पुढे काय करायचं, म्हणजे आपला रिझल्ट तर आला पण आपल्याला मुख्यची तयारी करायची दिवस तर खूप कमी आहेत. I think सप्टेंबरमध्ये काहीतरी रिझल्ट वगैरे आला होता आणि डिसेंबरमध्ये ते एक्झाम होणार होती, पण त्याच वेळेला पी एस आय दोन हजार बावीसची जी मेन्स आहे मी त्या एक्झाममध्ये बिझी होते, कारण पी एस आयची जी एक्झाम होणार होती एक ऑक्टोबर आणि तीस ऑक्टोबरला दोन पेपर होणार होते. सो या दोन पेपरची तयारी मला स्टुडंट्सकडून करून घ्यायची होती. जसं मी यापूर्वी पण सांगितलं की चॅलेंज फक्त सिक्स्टी फाय डेज चॅलेंज मी घेतलेलं होतं, ते पी एस आय लॉसाठी होतं. बट ॲज युजल फक्त पी एस आय लॉ न घेता मी मराठी, इंग्लिश किंवा बाकीच्या गोष्टी पण त्यांच्याकडून प्रिपेअर करून घेतल्या होत्या आणि त्यामुळे मला माझा पूर्ण वेळ त्या स्टुडंट्सना द्यायचा होता. आणि मग जे माझे स्टुडंट नाईंटी डेजवाले, हंड्रेड डेजवाले मला फार रिक्वेस्ट करत होते की मॅम प्लीज चॅलेंज सुरू करा, त्यांना मी थोडं वेटिंगवरती ठेवलं होतं कारण मला पी एस आय मेन्सकडे जरा जास्त लक्ष द्यायचं होतं. आणि मग झालं असं की परत पाच नोव्हेंबरला पण एक एक्झाम होती, ग्रुप बी दोन हजार तेवीसची मुख्य, आणि अर्थातच दोन हजार बावीस किंवा दोन हजार तेवीस दोन्ही एक्झामला मी सुद्धा जाणार होते. तसं तर माझं दोन हजार तेवीसचं बिलकुल फिक्स नव्हतं, बट एक्झाम होती त्यामुळे मग मी थोडंसं क्लास जो आहे तो पोस्टपोन केला आणि मी ॲक्च्युली ब्रेक घ्यायचं ठरवलं होता पाच नोव्हेंबरनंतर. बट हे सतरा डिसेंबरवाले जे स्टुडंट होते त्यांनी मला बिलकुल चैन नाही पडू दिलं. कंटिन्युअसली रिक्वेस्ट करत होते की मॅम प्लीज चॅलेंज घ्या. आणि त्यांची रिक्वेस्ट ही होती की मॅम तुम्ही क्लास नका घेऊ, म्हणजे शिकवू नका, नाही शिकवलं तरी चालेल, फक्त रोज पाच मिनिट आमच्यासाठी वेळ काढा, फक्त पाच मिनिटाचं एक व्हॉइस चॅट सेशन घ्या, तुम्ही फक्त आमच्याशी संवाद साधा, आम्ही ॲटोमॅटिकली स्टडी करतोय. म्हणजे ती कन्सिस्टन्सी मेंटेन राहते, अभ्यासाला एक योग्य दिशा मिळते आणि माहितीने पण तुम्ही बोललात की आम्ही अभ्यास करू आणि क्वालिफाय होऊ, हा आम्हाला विश्वास आहे. इतकंच म्हणायचं ते, म्हणजे वारंवार त्यांचं एवढंच सुरू होतं. आणि मग फायनली मी विचार केला की इतकं बोलतायत तर चला थर्टी डेज अजून बाकी आहेत, थर्टी फाय डेजवर समथिंग होते. सो एक थर्टी डेज चॅलेंज घ्यायचं मी डिसाईड केलं. त्याच्या बाबतीत मी स्टुडंट्सचा ओपिनियन पण घेतला, चॅलेंजचं फॉर्मॅट फिक्स केलं आणि त्याच्यानंतर आम्ही थर्टी डेज चॅलेंज घेतलं आणि आमची सुरुवात झाली डेली स्टडी डिस्कशनला. त्याच्यामधून मग खूप सगळी रिव्हिजन आम्ही केली. त्याच्यानंतर त्या स्टुडंट्सनी ॲक्च्युली पेपर टूसाठीच ॲडमिशन घेतलेलं किंवा ओव्हरऑल एक्झामला कशा पद्धतीने सामोरं जायचं, बऱ्याच जणांची पहिलीच मेन्स होती त्यासाठी ॲडमिशन घेतलेलं. बट त्यानंतर मी मराठी इंग्लिशचे जे काही क्वेश्चन पेपर ॲनालिसिस मराठी इंग्लिशच्या बॅचमध्ये घेतलेले त्याचे Audio lectures जे आहेत ते पण त्यांना प्रोव्हाइड केले आणि त्याचा खूप फायदा त्यांना एक्झाममध्ये झाला. एक्झाम झाल्यानंतर खूप जास्त वाट पाहत होतो आम्ही आन्सर कीची आणि आन्सर की आली आणि त्यानंतर स्टुडंट्सचा स्कोअर पाहिल्यानंतर खूप आनंद झाला, कारण खूप छान मार्क्स आले होते स्टुडंट्सना. कट ऑफच्या बाबतीत बोलायचं तर मी एक्सपेक्टेड कट ऑफ हा क्लासमध्ये सुद्धा म्हणजे थर्टी डेज चॅलेंजमध्ये सुद्धा कधी स्टुडंट्सना सांगितला नव्हता. त्याचं रिझन हे आहे की सध्या ज्या पद्धतीचं कॉम्पिटिशन आहे, कट ऑफ प्रेडिक्ट करणं not an easy task पहिली गोष्ट तर. आणि दुसरा मुद्दा हा असतो की आपण कुठला तरी एक कट ऑफ डोक्यात ठेवून जर आपण पुढचं पाऊल उचलत असो तर त्याच्यामध्ये बऱ्याचदा आपलं नुकसान असतं, मानसिक त्रास, शारीरिक त्रास, आर्थिक त्रास आणि ते नुकसान आपल्याला भोगावं लागत असतं.
ओव्हरऑल माझा पॉईंट ऑफ व्ह्यू नेहमीच एक आहे आणि जे मी खूप वेळा बोलले पण आहे की ना कुठल्या बॅचचं मी इतकं जास्त प्रमोशन करते किंवा जिथे तिथे मार्केटिंग करत फिरत नाही, पण हा स्टुडंट्सचा रिझल्ट येणं ही माझी फर्स्ट प्रायोरिटी असते. ज्यावेळेला सतरा डिसेंबरसाठी पण आम्ही हे चॅलेंज घेतलं होतं, मी एव्हरीडे स्टुडंट्सना एक गोष्ट सांगायचे, मला काही माहिती नाही, मला फक्त तुमचा रिझल्ट पाहिजे. आणि त्या विद्यार्थ्यांनी तितकी जीव तोडून मेहनत घेतली आहे. मी असं नाही म्हणते की चॅलेंजमध्ये होते म्हणून ते पास झाले, नो, बट हां डेफिनेटली त्यांच्या मेहनतीला एक योग्य दिशा आणि त्यांच्या मेहनतीमध्ये सातत्य राखण्यासाठी चॅलेंजची त्यांना हेल्प झाली आणि त्यांनी जी प्रचंड मेहनत घेतली त्या मेहनतीच्या जोरावरती त्यांनी ते यश खेचून आणलं. सो आत्तापर्यंत जवळपास चाळीस मुलांची लिस्ट माझ्याकडे आलेली आहे आमच्या चॅलेंजमधल्या, ज्या स्टुडंट्सचा रिझल्ट आलेला आहे. आणि जसं पी एस आय दोन हजार बावीसचा मेन्सचा रिझल्ट आल्यानंतर माझ्याकडे दिवाळी होती, तशीच काहीशी दिवाळी मला आत्ता सध्यासुद्धा फील होते. मला नाही माहिती म्हणजे मी कसं एक्सप्रेस करू, बट मला इतकं छान फील होतंय ज्यावेळेला मी स्टुडंट्सचा रिझल्ट पाहते की येस, म्हणजे एखादी गोष्ट आपण करतोय आणि त्याचा रिझल्ट आपल्याला समोर दिसतोय आणि ते जे सॅटिस्फॅक्शन असतं ना ते कुठेच नाही मिळू शकत. I think त्यांनी प्रीला जेव्हा माझ्याकडे ॲडमिशन घेतलं नाईंटी डेजसाठी आणि इवन नाईंटी डेज किंवा हंड्रेड डेज आणि प्लस इकडे थर्टी डेजला, ओव्हरऑल जर पूर्ण त्यांचा प्री आणि मेन्सचा चॅलेंजसाठी केलेला जर खर्च आपण पाहिला तर सतराशे अठराशेच्या आसपास, हायेस्ट आपण दोन हजार पकडून चालूया, दोन हजार रुपये तर त्यांचे गेले पण नाही आहेत, बट मे बी दोन हजार जरी आपण पकडलं तरीसुद्धा प्री प्लस मेन्स दोन हजार रुपये इतका खर्च करून त्या स्टुडंट्सनी त्यांचा रिझल्ट आणलेला आहे. त्याच्यातले बरेचसे स्टुडंट असे आहेत जे जॉब करत करत स्टडी करत होते, बरेचसे स्टुडंट असे आहेत गृहिणी आहेत, लहान बाळाला सांभाळून घर सांभाळून अभ्यास करत आहेत, बरेचसे स्टुडंट असे जे त्यांच्याच खेडेगावामध्ये राहून गावाकडे राहून अभ्यास करत आहेत, ते कुठल्याही शहरामध्ये लायब्ररीमध्ये गेलेले नाही आहेत. पण एक गोष्ट या सगळ्यांमध्ये जी कॉमन आहे ती ही आहे की त्यांनी कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवली, त्यांनी हार्डवर्क केलं आणि योग्य दिशेने केलं. बरेच स्टुडंट हार्डवर्क करतात बट त्या हार्डवर्कला दिशा नसते आणि मग जर तुम्ही दिशाहीन प्रयत्न करत असाल तर शेवटी तुम्ही कुठेच पोहोचत नाही. सो त्यांची मेहनत आणि कुठेतरी थोडंफार मला जेवढं पॉसिबल आहे तेवढं त्यांच्या त्या मेहनतीमध्ये टिकून राहण्यासाठी मी माझ्या बाजूने देण्याचा प्रयत्न केला आणि फायनली आम्हाला जे एक्सपेक्टेड होतं ते आम्हाला पाहायला मिळालं. काही स्टुडंट असे आहेत जे अगदी काही मार्क्सच्या अंतराने हुकलेले आहेत, म्हणजे त्यांचा रिझल्ट गेलेला आहे. काही स्टुडंट आहेत ज्याचा थोडा जास्त गॅप पडला आहे, बट ॲटलिस्ट त्या स्टुडंटना इतकं तरी कळलं की हां आपण कुठंपर्यंत पोहोचलो आहे, अजून किती अंतर आपल्याला पार करायचं आहे. मी एका वॉरियरचं नेहमी उदाहरण देते, वॉरियर शोभा मॅम म्हणून आहेत आमच्याकडे आणि इतक्या सगळ्या एक्झाम्स त्यांनी दिलात ना दोन हजार तेवीसमध्ये, त्यांचा पण रिझल्ट आला आणि मला खूप छान वाटलं. त्याच्यानंतर मला स्पेसिफिकली मेन्शन करायला आवडेल वॉरियर संपदा म्हणून.
ती खरंच रिअल वॉरियर आहे ती मुलगी, कारण इतक्या सगळ्या सिच्युएशन्स फेस करते ती लाईफमध्ये, बट परिस्थितीला तिने कधीच अडथळा बनू दिला नाही. आणि जेव्हा पण कधी असं वाटतं ना संपदाला की आत्ता नाही आहे कोणी किंवा मला आत्ता खूपच लो फील होतं आहे, ती बिनधास्तपणे मेल करते. मी एकेरी बोलवते कारण मला ॲक्च्युली ती बहिणीसारखी वाटते. आणि तिचा स्ट्रगल जेव्हा मी फर्स्ट टाईम तिचा मेल वाचला त्याच वेळेला लक्षात आलं की नाही, तो एक चार्म पण दिसत होता की ही मुलगी करेल. आणि काल मी खूप खुश झाले जेव्हा तेव्हा जेव्हा तिचा रिझल्ट आला. त्याच्यानंतर वॉरियर ओंकार यांच्याबद्दल तुम्ही ऐकलं असेल, त्यांचं त्यांचे जे मेसेजेस असतात ग्रुपवरती तुम्ही पाहिले असतील. सगळ्यात जास्त कन्फ्युज्ड कॅन्डिडेट <laughs> जर असेल कोणी आमच्या चॅलेंजमध्ये तर ते सर होते. म्हणजे जेव्हा चॅलेंज सुरू केलं ना, पहिले आठ दिवस तर त्यांना एकच डाऊट असायचं की मॅडम कसं होणार, कसं कंप्लीट होणार, मॅम इतकेच दिवस राहिलेत, मॅम इतका सिलेबस आहे आणि नाही होणार, मॅम कसं होणार आणि तुम्ही कसं घेणार आणि क्वेश्चन पेपर अनालिसिस कसं होणार, इतके सगळे डाऊट्स होते त्यांना. बट जेव्हा आन्सर की आली आणि जेव्हा त्यांचा स्कोर आला, हायेस्ट सेकंड स्कोर जो आहे ग्रुपमधला तो त्यांचा आहे, आणि त्यांचा स्कोर आल्यानंतर ते खूप रिलॅक्स होते आणि thank you ma'am, मला आधी असं वाटत होतं वगैरे वगैरे बोलायला लागले. सो एक ट्रस्ट असणं आणि आपण त्या दिशेने मेहनत घेणं हे महत्त्वाचं असतं, हे सांगायचं होतं. तसं तर खूप सगळे वॉरियर्स आहेत, वॉरियर मोनाली आहेत, वॉरियर दीपाली आहेत, खूप सगळे वॉरियर्स आहेत. सगळ्यांची नावं मी आत्ता इथे नाही घेऊ शकत. I am so sorry warriors ज्यांची मी नावं नाही घेतली, बट हां डेफिनेटली मी आपल्या यूट्यूबवरती पण टेलिग्रामवरती पण तुम्हा सगळ्यांची जी नावं आहेत ती मी पोस्ट करते. बट तुम्ही सगळेच जण म्हणजे तुम्ही सगळ्यांनी जी मेहनत घेतली आहे, तुमच्यामधली युनिटी, एकत्र राहून तुम्ही जे प्रयत्न केलेले आहेत, कुठे खंड पडू दिला नाही, तो मला ते दिसलं पाहिजे की तुम्ही पुढचा जो टप्पा आहे स्किल टेस्टचा तो पण तितक्याच चांगल्या पद्धतीने कंप्लीट कराल आणि फायनल लिस्टमध्ये तुमचं नाव झळकेल, डेफिनेटली झळकेल, मला शंभर टक्के खात्री आहे. बिलकुल होप्स सोडू नका, बिलकुल असं फील करून घेऊ नका की कट ऑफपेक्षा इतकेच मार्क्स जास्त आहेत मग फायनल लिस्टला होईल का, शंभर टक्के होईल. विचारही करू नका की होणार नाही, ठीक आहे. फक्त तुमचं हंड्रेड पर्सेंट द्या. प्रीच्या वेळेला तुम्हाला खात्री नव्हती होईल की नाही, मेन्सच्या वेळेलाही तुम्हाला खात्री नव्हती होईल की नाही, सो आत्ताही ती खात्री नसणं स्वाभाविक आहे. बट प्री आणि मेन्स तुम्ही क्रॅक केलीत ना, शेवटचा टप्पा पण तुम्ही पार कराल, हा फक्त विश्वास ठेवा आणि तुमचे जे प्रयत्न आहेत ना ते सुरू ठेवा, ठीक आहे. तर ज्या ज्या मुलांना असं वाटतंय की तीस दिवसांमध्ये, साठ दिवसांमध्ये, नव्वद दिवसांमध्ये कशी काय कोणी एक्झाम क्रॅक करेल, आम्ही तर सहा सहा वर्ष झालं करतोय, पाच पाच वर्ष झालं करतोय. काही लोक तर ॲक्च्युली करत असतात पाच सहा वर्षापासून तयारी, बट ते मान्य पण नाही करत. ते म्हणतात की नाही मी आत्ता तर एक वर्ष झालं मी तयारी सुरू केली, दोन वर्ष झालं. मग ते म्हणतात हां मी पाच वर्षांपासून आहे पण मी सिरियसली कधी केलंच नव्हतं, मी आत्ता सिरियस झालोय. सो हे एक्सक्युजेस देणं थांबवा. स्वतःला स्ट्रिक्टपणे विचारा की खरंच आपण याच्यामध्ये किती कालावधी घालवलाय आणि तेवढा तो घालवणं आवश्यक होतं का.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय असते माहिती आहे, जेव्हा आपल्याला अपयश येतं, हां आपल्याला रडायला येणं स्वाभाविक असतं, खचल्यासारखं वाटणं पण स्वाभाविक असतं, कोणीच नाही आहे हा फील येणं पण स्वाभाविक असतं. पण सगळ्यात इम्पॉर्टंट असतं की आपलं कुठे चुकलंय, आपण कुठे कमी पडलोय हे आपल्याला फाइंड आउट करता आलं पाहिजे. आणि त्याहूनही पुढची गोष्ट आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे आपल्याला मान्य करता आलं पाहिजे की हो मी कमी पडलोय किंवा मी कमी पडले, माझ्याकडून चुकलंय. आणि हे ज्या क्षणी तुम्ही मान्य करता ना त्या क्षणी तुम्ही प्रगतीच्या दिशेने पुढचं पाऊल टाकलेलं असतं. पण बरेच लोक ना फक्त ब्लेम गेम खेळत राहतात की नाही झालं माझं तर याच्यामुळे नाही झालं, त्याच्यामुळे नाही झालं, पेपरच असा होता, मध्येच सरळ सेवा आली, मग मी इकडे वेळ नाही देऊ शकलो, माझ्या फॅमिली मेंबर्सनी मला त्रास दिला, मला याचं टेन्शन होतं, त्याचं टेन्शन होतं. एवढ्या लाखोंच्या हजारोंच्या गर्दीतून मुलं सिलेक्ट होत आहेत ना, त्यांच्या लाईफमध्ये प्रॉब्लेम्स नाही आहेत असं नाही आहे, पण तुम्ही कशाला फोकस म्हणजे कशावरती फोकस फोकस्ड राहताय, कशाला प्रेफरन्स देताय, तुमची प्रायोरिटी काय, या गोष्टी फार महत्त्वाच्या असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कुठला तरी मोटिवेशनल व्हिडिओ बघून किंवा कोणाचं तरी भाषण ऐकून आपण सुरुवात केली आहे की खरंच आपल्याला हे करायचं आहे, का करायचं आहे, जे नेहमी मी सांगते की वाय, तुम्हाला का करायचं आहे, तुमचा वाय हा क्लिअर असला पाहिजे. खूप वेळा सांगितलंय मी यापूर्वी, तीच गोष्ट मी परत एकदा सांगेन तुम्हाला की तुमचा वाय हा क्लिअर असला पाहिजे. मी याच्यासाठी खुश आहे कारण जे मी आधी पण तुम्हाला सांगितलं पी एस आय दोन हजार बावीसचा रिझल्ट आल्यानंतर की माझ्यावरती डाऊट घेणारे खूप सगळे लोक आहेत की यार ही एकटी मुलगी काय करणार, ही एकटी मुलगी कशी काय शिकवेल, एका माणसाला सगळे विषय शिकवता येत नाहीत आणि ही काय कंटेंट देत असणार एवढी एवढूशा पैशांमध्ये, एवढी एवढूशा फीजमध्ये. सो मी जाम मज्जा घेते सध्या त्या लोकांची, कारण ज्यांना ज्यांना असं वाटलं की मी नाही करू शकणार, करून दाखवलं. बस माझ्या स्टुडंट्सनी, माझ्या वॉरियर्सनी माझ्यासाठी ते करून दाखवलं. कारण मला जे फील झालं ना, कदाचित त्याच्यापेक्षा जास्त बॅड फील त्या लोकांना झालं ज्यावेळेला असं कुणीतरी मला म्हटलं असेल. कधी कधी आपण म्हणतो की अरे अशा लोकांना इग्नोर करायला पाहिजे, पण कधी कधी ते मनावर पण घ्यायला पाहिजे, कारण ते मनावर घेतलं ना तर खूप चांगले रिझल्ट्स आपल्याला मिळतात. आणि नेहमी आत्तापर्यंतही तेच होतं आणि इथून पुढेही माझ्या लाईफमधला रूल तोच असेल की कुठलेही चॅलेंज मी घेतला, मी प्रमोशन नाही करते आत्ता या चॅलेंजचं, किंवा मी तुम्हाला म्हणतही नाही चॅलेंज जॉईन करा, बट हां डेफिनेटली जर स्टुडंट्सना पन्नास हजार घालवून जे मिळत नाही आहे ते जर मी एक दोन हजारांमध्ये देत असेल तर डेफिनेटली मी त्याच्याबद्दल बोलणारच, याच्यात काहीच वाद नाही. कारण मला माहिती आहे की कुठल्या म्हणजे किती खर्च करतायत स्टुडंट आज बाहेर शिक्षणासाठी कुठल्याही फील्डमध्ये. म्हणजे आत्ता सध्या जर मी असं ज्यावेळेला पालक मला भेटतात आणि ज्यावेळेला सांगतात स्टुडंट्सच्या फीजबद्दल वगैरे बोलतात, माझ्या लक्षात येतं की एम पी एस सीच्या बाबतीत असू देत, एका वर्षाचा जो खर्च असतो एखाद्या स्टुडंटचा, माझं पहिली ते ग्रॅज्युएशनपर्यंतच्या शिक्षणाला कधी एवढा खर्च नाही लागला सिरियसली.
मग मला वाटतं की ती शिक्षण पद्धती चांगली होती. आता हां, दिवस बदललेत, सगळ्याच गोष्टी बदलल्यात, मान्य आहे. पण जसं मी कालच्या व्हॉइस चॅट सेशनमध्ये सांगितलं, डिस्कशन सेशन जे झालं आमचं हंड्रेड डेजमध्ये, हंड्रेड डेज चॅलेंजमध्ये, तिथे मी सांगितलं की जेव्हा मी स्कूलमध्ये होते, ज्यावेळेला आम्हाला म्हणजे गृहपाठ दिला जायचा, त्यावेळेला ना म्हणजे काही स्टुडंटकडे जर गाईड असेल, नवनीत असेल, तर मग मला असं वाटायचं की यार आपल्याकडे का नाही आहे नवनीत, आम्ही स्कूलमधून जी पुस्तकं मिळायची तीच पुस्तकं मी वापरायचे. तर मग मी आईला एकदा म्हटलं की आई, मला असं वाटतं की नवनीत असायला पाहिजे. त्यावेळेला आईने मला एक वाक्य सांगितलं होतं की नवनीत ती मुलं वापरतात जी ढ असतात. ठीक आहे, हे मी नाही सांगत आहे, पण माझ्या आईने मला असं सांगितलं होतं. आणि तिने मला सांगितलं की ज्या मुलांना पुस्तकात वाचून क-, समजत नाही की इथे काय लिहिलंय किंवा त्याचा अर्थ काय होतो, त्या धड्याचा गाभा ज्याला समजत नाही ना, त्याला नवनीताची गरज पडते. त्यापेक्षा तू स्वतः व्यवस्थित वाच आणि त्याचं उत्तर तुझ्या भाषेत दे, त्याचा तुला फायदा होईल. सो माझ्या डोक्यात हे कायम फिक्स होतं की नवनीत ढ मुलं वापरतात, ज्यांना वाचलेलं समजत नाही ते मुलं वापरतात. आणि दुसरी गोष्ट ही तर आमच्याकडे हेच होतं की ज्या मुलांना काहीच येत नाही तीच मुलं ट्युशन वगैरे असलं काहीतरी करतात, ट्युशनचा तर कधी प्रश्नच आला नाही. सो त्या काही सवयी होत्या ज्याच्यामुळे मला डेफिनेटली फायदा होत गेला. आणि कंटेंट कुठलाही वाचल्यानंतर तो ग्रास्प करणं, त्याचं आकलन करणं, तो कॉम्प्रिहेंड होणं हे इम्पॉर्टंट आहे हे मला कळत गेलं. आणि तीच गोष्ट जी आहे ती मी ज्यावेळेला मी कुठलाही कंटेंट टीच करते त्यावेळेला तीच मेथड मी तिथे इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न करते की आधी मला तो व्यवस्थित समजला पाहिजे तर तो मी समोरच्याला व्यवस्थित एक्सप्लेन करू शकेन. आणि डेफिने डेफिनेटली त्याचा मलाही जास्त फायदा होतो, कारण एखादी कन्सेप्ट इतक्या छान पद्धतीने डोक्यात फिक्स बसलेली असते ना की भले नंतर मी ती दोन तीन वर्ष जरी रिवाईज केलेली नसेल तरीसुद्धा त्या कन्सेप्टवरती मला म्हणजे डिस्कस डिस्कशन करायचं असेल किंवा काही विषय निघाला तर मी व्यवस्थितपणे त्या कन्सेप्टवरती बोलू शकते. सो ही मेथड फॉलो करा. प्रत्येक गोष्टीमध्ये डिपेंड राहणं, प्रत्येक गोष्टीमध्ये रेडीमेड मटेरियल शोधणं हे कुठेतरी थोडंसं टाळा. जेव्हा तुम्ही स्वतःहून गोष्टी करायला लागतात ना त्यावेळेला तुम्हाला त्याचे खूप चांगले रिझल्ट्स मिळतात आणि लाँग लास्टिंग रिझल्ट्स मिळतात. बट आपल्याला मेहनत घ्यायची नसते, आपली ती तयारी नसते. चॅलेंजच्या बाबतीत एक होतं की एक तर सगळ्यात पहिली गोष्ट अशा स्टुडंटसाठी चॅलेंज आहे जे खूप म्हणजे अगदी हजारोंच्या घरामध्ये ज्या फीज असतात, म्हणजे पाच हजार, दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार अशा पद्धतीने, त्या फीज अफोर्ड न करू शकणारे स्टुडंट. आणि माझ्याशी जेवढे पण स्टुडंट कनेक्टेड आहेत ते एकतर खेडेगावातून येतात किंवा त्यांचा फॅमिली बॅकग्राऊंड खूपच म्हणजे फायनान्शियली तेवढे ते स्ट्रॉंग नाही आहेत, असे स्टुडंट माझ्याकडे येतात किंवा ज्यांच्यावरती रिस्पॉन्सिबिलिटीज आहेत असे स्टुडंट माझ्याशी लवकर कनेक्ट होतात. आणि त्यामुळे मग मी जेव्हा पण एखादा प्लॅन घेते किंवा एखादा चॅलेंज घेते, एखादी स्टडी स्ट्रॅटजी सांगते, त्यावेळेला त्या स्टुडंट्सचा विचार माझ्या आधी डोक्यात येतो. आणि माझा फर्स्ट प्रेफरन्स हा असतो की फक्त रिझल्ट आला पाहिजे, बाकी सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या नंतर, म्हणजे काम जे असतं माझं ते रिझल्टसाठी असतं.
आणि डेफिनेटली ती मेहनत स्टुडंटमध्ये सुद्धा दिसते. मी हे मला मान्य करण्यात बिलकुल कमीपणा नाही वाटत, मला खूप अभिमान वाटतो की कधीतरी कदाचित मी कमी पडेन, बट माझे स्टुडंट्स कमी नाही पडत, ते त्यांचं हंड्रेड पर्सेंट देतात. हां, सुरुवातीला मला प्रत्येक चॅलेंजला त्रास होतो, मुलांना समजून सांगणं, मुलांचा ट्रस्ट मिळवणं, मुलांना एखादी गोष्ट जी मी त्यांच्या बाबतीत म्हणजे सांगते की ही स्टडी स्ट्रॅटर्जी लागू होईल, ती खरंच फायदेशीर आहे हे समजून सांगताना डेफिनेटली त्रास होतो, कारण मुलं लगेच ट्रस्ट ठेवत नाहीत, कारण त्यांनी एक वेगळी मेथड अभ्यासलेली असते पहिल्यापासून. हा त्यांचा दोष नसतो, पण त्यांनी जे पहिल्यापासून पाहिलं ते ते फॉलो करण्याचा प्रयत्न करतात. सो मी वेगळं काही सांगितलं की त्यांना लगेच नाही पटत, बट जसे जसे त्यांना रिझल्ट मिळायला लागतात then त्यांना रिअलाईज होतं की येस मॅम जे सांगत होतं ते करेक्ट होतं. सो चॅलेंजचा इतका तर फायदा नक्कीच होतो मुलांनासुद्धा, आणि मला जो फायदा होतो तो म्हणजे जे सॅटिस्फॅक्शन मिळतं ना ते अनादर लेवलचं असतं, नेक्स्ट लेवलचं असतं. ज्यावेळेला स्टुडंटचा फीडबॅक मिळतो किंवा ज्यावेळेला स्टुडंट्सचे रिझल्ट मिळतात. जसं मी सांगितलं की पी एस आय दोन हजार बावीसच्या वॉरियर्सचे जेव्हा रिझल्ट आले त्यावेळेला मी खूप खुश होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं खुश असण्याचं कारण हे असतं की आपण ज्यावेळेला एखादी गोष्ट इम्प्लिमेंट करतो इतरांपेक्षा थोड्या वेगळ्या मेथडनी करतो, पहिली गोष्ट तर. दुसरं तामझाम नाही आहे, खूप दिखावा नाही आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे स्टुडंट ते अफोर्ड करू शकतात. म्हणजे जसं पी एस आय दोन हजार बावीसचं जरी उदाहरण घेतलं तरी हार्डली प्री आणि मेन्स दोन्हीची मिळून त्यांनीसुद्धा दोन हजारापर्यंतच दोन हजारापर्यंतच फी जी आहे ती पे केलेली होती मला. आणि आता इकडे ग्रुप सीला पण त्यांचा म्हणजे जास्तीत जास्त खर्च दोन हजार झाला असेल, बट त्या स्टुडंटनी त्यांचा रिझल्ट आणून दाखवला आहे. आता फक्त शेवटचा टप्पा बाकी आहे दोन्ही स्टुडंटकडे, तो त्यांनी व्यवस्थित पार करावा याच्यासाठी खूप खूप शुभेच्छा. आणि जे स्टुडंट आता या भ्रमात आहेत किंवा या टेन्शनमध्ये आहेत की अरे माझा कंबाईनचा अभ्यास नाही झालेला, तर मी तुम्हाला इतकंच सांगेन, अजून जाहिरात आलेली नाही आहे म्हणजे तुमच्याकडे अजूनही वेळ आहे. आणि इवन जाहिरात जरी आली आणि त्याच्यानंतर तुमच्याकडे सिक्स्टी डेज जरी असतील, तुम्ही जर एक प्रॉपर प्लॅन घेऊन प्रॉपरली जर स्टडी केला, एक्झॅक्टली एक्झामची डिमांड काय आहे ते समजून घेऊन जर स्टडी केला तर साठ दिवसांमध्ये सुद्धा तुम्ही प्री क्रॅक करू शकता. अतिशयोक्ती नाही, हा फक्त एक की आपल्याला रियालिटी काय हे पण समजलं पाहिजे, आपल्याला ॲक्च्युली काय करायचं ते पण समजलं पाहिजे, रिस्क फॅक्टर काय आहे ते पण समजून घ्यायचं, फक्त मोटिवेशनच्या मागे पळायचं नाही. ठीक आहे, कोणाच्याही बोलण्यावरती पण जास्त लक्ष द्यायचं नाही, पण हां स्वतःतली क्षमता ओळखायची आणि त्या दिशेने प्रयत्न करायला सुरुवात करायचं, यश नक्की मिळतं. कारण जेव्हा सतरा डिसेंबरची एक्झाम होणार होती तेव्हा खूप स्टुडंटना हा डाऊट होता की आता तीस दिवस राहिलेत, मॅमनी आधीपासून चॅलेंज नाही घेतलं. कारण ते मला ज्या दिवशी रिझल्ट आला तेव्हापासून त्यांचं सुरू होतं की मॅम प्लीज चॅलेंज घ्या, मॅम प्लीज चॅलेंज घ्या. आणि मी लगेच सतरा डिसेंबरचा रिझल्ट आल्यानंतर, सॉरी सतरा डिसेंबरचा नाही, प्रीचा रिझल्ट आल्यानंतर लगेच मी एक व्हॉइस चॅट सेशन घेतलेलं, बट तिथेच मी स्टुडंट्सना सांगितलेलं कारण की पी एस आय मेन्सची एक्झाम माझ्यासमोर आहे, बाकीचे वॉरियर्स आहे पी एस आय मेन्सची तयारी करणारी, मला त्यांची तयारी करून घ्यायची आहे. त्यामुळे मी ग्रुप सी मेन्ससाठी चॅलेंज नाही घेऊ शकत आणि ॲक्च्युली मेन्सनंतर मला खरंच ब्रेक हवा होता, बट या लोकांनी मला ब्रेक घेऊ दिला नाही. <laughs> ॲक्च्युली थर्टी डेज चॅलेंज जे होतं सतरा डिसेंबरसाठीचं ते मी घेतलेलं नव्हतं, मला घ्यायला लावलं होतं स्टुडंट्सनी जबरदस्तीने. पण एकदा सुरू केलं की मग ते फुल डेडिकेशननी करायचं, हा आपला तर रूल आहे आणि त्या रूलनुसार स्टुडंट्सनी पण फुल डे डेडिकेशननी केलं आणि त्याचं सेलिब्रेशन आज आम्ही करतोय. सो ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे खूप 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 अभिनंदन. ज्यांचं नाही झालं मग ते आपल्या चॅलेंजमधले असतील किंवा इतर बाहेरचे स्टुडंट आहेत की रिझल्ट नाही आला, मी तुमच्यासाठी एक असा व्हिडिओ घेऊन येईन त्याने तुम्हाला खरंच रस्ता साफ दिसायला लागेल. आयुष्यात जो डिसिजन घ्यायचा त्यात शंभर टक्के मदत होईल तुम्हाला. कारण आत्ता कसं आहे ना, हा वेळ आहे ना, आपण ज्यावेळेला खूप भावनिक फेजमध्ये असतो, ज्यावेळेला आपण लो फेजमध्ये असतो, ज्यावेळेला आपल्याला समजत नाही की काय करायचं, आपण ज्यावेळेला तुटलेले असतो ना, त्यावेळेला आपला फायदा घेणारे खूप लोक असतात. पण त्यावेळेला आपल्याला डोळे उघडे ठेवून निर्णय घेता आला पाहिजे. त्यामुळे मी जे काही तुम्हाला सांगेन ते रियालिटी बेस आणि प्रॅक्टिकल गोष्टींचा विचार करूनच सांगेन. असं कुठलंही फक्त मोटिवेशनल मी नाही बोलणार की अरे हां की जोपर्यंत काय जब तक हे जा हम करते रहेंगे असलं वगैरे मी काही नाही सांगणार आहे. बट तुम्हाला एक रियालिटी चेक मी नक्कीच देईन आणि त्याच्यावरती बोलेन, कारण मला त्या विषयावरती बोलायचं आहे. सो ज्यांचं सिलेक्शन झालं त्यांचं खूप खूप अभिनंदन. ज्यांचं थोड्याफार मार्कनी राहिले किंवा खूप मार्क्सनी जरी राहिलं असेल तरीसुद्धा त्याच्यावरती मी डेफिनेटली बोलणार आहे. तो व्हिडिओ याच्यानंतर येईलच. आता पुढची तयारी फक्त व्यवस्थित करा आणि जे स्टुडंट दोन हजार चोवीस किंवा पंचवीससाठी तयारी करतायत त्यांनी मनामध्ये शंका न ठेवता की होईल की नाही, कसं होईल, एवढेच दिवस आहेत, या सगळ्या गोष्टींचा विचार करण्यापेक्षा ठीक आहे एवढे दिवस आहेत ना, तेवढ्या दिवसात मी करून दाखवेन हा विचार करा आणि तयारीला सुरुवात करा. तुम्हाला शंभर टक्के यश मिळेल. ठीक आहे. सो परत एकदा यशस्वी वॉरियर्सचं खूप खूप अभिनंदन आणि माझं सुद्धा खूप खूप अभिनंदन, कारण yes I am definitely so much happy and lucky also की इतके छान छान स्टुडंट्स माझ्याकडे आलेले आहेत, माझ्यासोबत कनेक्टेड आहेत आणि त्यामुळेच आजचा हा दिवस जो आहे त्या विद्यार्थ्यांमुळे मला पाहायला मिळतोय. त्यामुळे त्या विद्यार्थ्यांना खूप खूप थँक्यूसुद्धा आणि त्यांच्या फॅमिली मेंबर्सना सुद्धा खूप खूप thank you, कारण खूप स्टुडंट असे आहेत ज्यांच्या फॅमिलीनी माझ्यावरती खूप जास्त विश्वास दाखवला आहे की हां ठीक आहे की स्टुडंट्सला बाहेर पाठवण्याऐवजी की मॅमकडेच कर क्लास, ठीक आहे घरी राहून कर, काही प्रॉब्लेम नाही. तर त्यांनी पण तितका सपोर्ट दाखवलेला आहे पूर्ण जर्नीमध्ये. सो त्यांनासुद्धा खूप खूप thank you. आपण लवकरच पुढच्या लेक्चरमध्ये भेटणार आहोत, पण पुढची तयारी व्यवस्थित करत राहा. आणि जर आजची ही गुड न्यूज तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. त्यासोबतच पुढच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.